नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बालुशाही बनवणार आहोत, गौरी गणपती विशेष. तर गौरी गणपती म्हटल्यानंतर भरपूर आपण फराळाचं बनवतो, तर त्यातलाच आज एक पदार्थ आपण बालुशाही बनवणार आहोत. छान खुसखुशीत आणि जाळीदार असे हे बालुशाही. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला प्रमाणही कळते आणि साहित्यही लक्षात येते किती घेतलं ते. तर मी अर्धा किलो मैदा घेतला आणि चाळून घेतला चाळणीने व्यवस्थित. त्यानंतर बेकिंग सोडा एक, आपण जो पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने एक चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे. अर्धी वाटी तेल घातलं, तेल थंडच आहे, गरम करायची गरज नाही. आणि सोडा आणि तेल छान आपण मिक्स करून घेतलं, म्हणजे जवळपास 5 मिनिट मी पूर्ण ते मैदा व्यवस्थित चोळून घेतला. त्यानंतर मी एक वाटी दही आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. दही खूप आंबट नाही पाहिजे. एक वाटी दही घातलं, अर्धी वाटी दूध, आपण जसं लागेल तसं दूध वरतून वापरणार आहोत. छान पीठ भिजवून घेतलं, बघू शकता तुम्ही. आता आपण दूध मला थोडंसं कमी वाटतं तर आपण थोडं थोडं दूध घालू याच्यामध्ये. आपल्याला जसं आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा आपल्याला हे थोडंसं सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण छान आपली बालुशाही अशी मऊ तयार व्हायला पाहिजे. तळल्यानंतर छान लेअर यायला पाहिजे, जाळीदार खुसखुशीत व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे पीठ खूप असं मऊ असं बनवून नाही घ्यायचं आहे. तर आपलं हे पीठ भिजवून झालं, आपण हे 10 मिनटं झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकता पीठ किती सैलसर भिजवलं आहे ते. आता आपण हे झाकून ठेवूया. 10 मिनटानंतर तुम्ही बघा छान एकदम असं मऊ आपलं हे पीठ तयार झालं, म्हणजे छान जाळी येते. आपण जे पीठ थोडा वेळ भिजवून घेतल्यामुळं आपण जे बालुशाही बनवतो तर ते छान जाळीदार तयार होते. तर आपण पहिले पाक तयार करून घेऊया. अर्धा किलो पीठ घेतलं, अर्धा किलो साखर, 1 ग्लास पाणी. पाक तयार करायला ठेवला गॅसवरती. गॅसवरती एकीकडे पाक होते तोपर्यंत एकीकडे आपण तेल पण गरम करायला ठेवूया. आणि छान छोटे छोटे गोळे करायचे, मध्ये होल पाडून घ्यायचं आणि तेल गरम झालं की गॅस कमी करायचं, खूप कडकडीत तेल गरम नाही करायचं आहे. त्यानंतर हळूहळू आपण याच्यामध्ये अलगद बालुशाही सोडून द्यायची, छान गोल गोल केलेली आहे ती. आणि वरती बालुशाही आल्यानंतरच आपण हे पलटून घ्यायची. आणि तेल शक्यतो जास्त घाला, कारण खाली चिटकली नाही पाहिजे, म्हणजे छान व्यवस्थित मोकळी आपली ही बालुशाही तळल्या जाते. आणि 4-4 5-5च आपल्याला तळून घ्यायचे आहे, म्हणजे छान कलरही येते आणि कमी गॅसवरती आपल्याला एकदम मंद गॅसवरती ही बालुशाही तळून घ्यायची. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. एकीकडे आपला पाक पण तयार होत आहे. आपण आता हे याचप्रमाणे सगळी बालुशाही तळून घेऊया आणि तुम्हाला पाक पण दाखवते, पाक कसं बनवायचं आहे ते.
आता आपला पाक पण तयार झालेला आहे. तुम्ही थोडासा मधासारखा पण ठेवू शकता किंवा एक तारी पाक होईपर्यंत पण पाक तयार करून घेऊ शकता. एक तारी जर पाक तयार केला आपण तर थोडंसं वरती साखर साखर दिसते. तर कोणाला साखर आवडते कोणाला नाही आवडत त्यानुसार तुम्ही पाक बनवू शकता. तर एक चिमूटभर कलर टाकला मी पाकामध्ये, छान मिक्स करून घेतला. एकीकडे आपली बालुशाही तळून झाली. आता आपण थोडी थोडी बालुशाही ह्या पाकामध्ये, कोमट पाक असतानाच याच्यामध्ये आपल्याला हे बालुशाही घालायची, म्हणजे मध्येपर्यंत व्यवस्थित पाक त्याच्यामध्ये जाते. आणि छान हलक्या हाताने आता हे असंच आपण भांडं थोडंसं फिरवून घेऊया किंवा तुम्ही एक एक दोन दोन डीप करूनसुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. तर आपण आता हे बालुशाही काढून घेऊया आणि राहिलेला जो पाक आहे त्यामध्ये सुद्धा आपण आता बालुशाही राहिलेली तळत आहे ती, तर ती पण याच्यामध्ये डीप करून घेऊया. बघू शकता कलर किती सुंदर आला, एकदम छान खुसखुशीत आपली ही बालुशाही तयार झाली. कलरही सुंदर आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. गौरी गणपती स्पेशल आज आपण बालुशाही बनवलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे बालुशाही बनवायची. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.